लांजा तालुका साटवली गाव. सर्वसाधारण आमच्याकडे उन्हाळी शेतीसाठी कुळीत वगैरे किंवा असं पीक घेतलं जातं, कुळीत, भाजीपाला किंवा केळी, नारळ, सुपारी. आणि हे सगळं करताना कोकणात सर्वसाधारण वानर माकडांचा खूप त्रास होतो आणि त्याच्यातच मुक्ती मिळवण्यासाठी असं एक नवीन तंत्रज्ञान, म्हणजे कमी खर्चात एक तंत्रज्ञान असं हे विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याचा फार बराचसा उपयोग झाला आणि ते तुम्हाला थोडंसं दाखवतो कशा प्रकारे ते उपयोग केला जातो. तर ह्या उपकरणासाठी साधारणतः 1500 रुपये खर्च येतो. आणखी प्लास्टिकचाच साधनांचा वापर केलेला आहे. आपण जे पाण्यासाठी पाईप वगैरे वापरतो तर त्यांचा उपयोग करून इथे एक उपकरण बनवलेलं आहे आणि ते थोडंसं प्रॅक्टिकल मी दाखवतो तुम्हाला काय काय केल्यानंतर त्याचा आवाज कसा होतो किंवा आणि याच्यात वापरण्यासाठी कांदा किंवा बटाटा या दोन गोष्टींचा वापर केला असता त्याचा उपयोग खूप छान प्रकारे होतो आणि याचा परिणाम म्हणून वानर आणि माकडं कमी होण्यासाठी याची मदत होते. तर ते प्रॅक्टिकल करून दाखवतो. त्याच्यासाठी कांदा किंवा बटाटा अशा गोष्टींचा वापर करायचा आहे आणि गॅस निर्माण करण्यासाठी एक स्प्रे, आपण जो बॉडी स्प्रे वापरतो त्याचा उपयोग करून या उपकरणाचा फार चांगला उपयोग झालेला आहे. एक कांदा घ्यायचा आणि तो वरून त्याच्यात भरायचा, थोडक्यात पूर्ण पॅक झाला पाहिजे तो. वरून कांदा घालायचा आणि तो सर्वसाधारण या वरच्या पाईपाच्या मुंद्यापर्यंत सरकवायचा आणि तो या सर्वसाधारण इथपर्यंत, या मुळापर्यंत न्यायचा. त्याच्यानंतर गॅसचा वापर करायचा. त्याच्यात गॅस निर्माण होण्यासाठी स्प्रेचा वापर करायचा आणि थोडासा स्प्रे मारून त्याच्यानंतर फूक मारायची आणि त्याला झाकण बसवायचं. आणि या उपकरणाच्या इथे बटन म्हणून आपण गॅससाठी जो लायटर वापरतो त्याचा उपयोग केलेला आहे, तो इथे बसवलेला आहे आणि ते अशा प्रकारे तयार झालं आहे. आणि आता तुम्हाला मी आवाज ऐकून दाखवतो.